जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजही आपण नेहमीप्रमाणेच एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत. तर तो महत्त्वाचा विषय म्हणजेच तीळ शेती. मित्रांनो, तीळ हे एक छोटं पण अत्यंत उपयुक्त तेलबिया पीक आहे. भारतात तिळाचा वापर हजारो वर्षापासून होत आला आहे आलेला आहे. याचं म्हटलं तर आयुर्वेदिक, धार्मिक विधी, सण उत्सव आणि अन्नपदार्थामध्ये महत्त्वाचं स्थान आढळत आहे. पण आज आपण पाहणार आहोत तिळाच्या शेतीचा प्रवास, जो की पारंपरिक पद्धतीपासून ते आधुनिक तंत्रज्ञानापर्यंत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत तीळ शेतीचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व आपल्या जीवनातील. मित्रांनो, तीळ हे भारतातील सर्वात जुनं तेलबिया पीक मानलं जातं. ऋग्वेद आणि चरक संहिता यामध्येही याचा उल्लेख आढळतो. प्राचीन काळी तीळ हे धार्मिक विधींसाठी आवश्यक मानलं जात असे. भारतातील विविध भागामध्ये तिळाचा वापर हा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. महाराष्ट्रात तिळगुळ, गुजरातमध्ये तिळाची चिक्की, दक्षिण भारतात तिळाचं तेल आणि उत्तर भारतात तिळाचे लाडू. अशा प्रकारे आपण तिळाचे वेगवेगळे उपयोग वेगवेगळ्या भागात बघत आलेलो आहोतच. सर, यावरून आपल्याला समजलं असेलच की तीळ हे किती महत्त्वाचं तेलबिया आहे. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की तीळ शेतीबद्दल थोडक्यात माहिती. त्यासाठी महत्त्वाचा मुद्दा पहिला म्हणजेच तर तीळ शेतीसाठी लागणारं हवामान आणि जमीन कसं असावं. मित्रांनो, हवामान जर बघायला गेलं तर तीळ हे उष्ण हवामानात चांगलं पिकणारं पीक आहे. त्यासाठीचं तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस ते पस्तीस अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत असावं, जेणेकरून तीळ पीक शेती ही आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. तर पावसाची गोष्ट बघायची झाली तर यासाठी लागणारा पाऊस हा पाचशे ते सहाशे पन्नास मिमी एवढा पाऊस लागतो. ज जर यापेक्षा जास्त पाऊस झाल्यास तर उत्पादन घटण्याचीही दाट शक्यता असते. त्यामुळे पावसाचंही प्रमाण बघूनच हे पीक घेणं गरजेचं ठरतं. आणि मित्रांनो, जमीन म्हटलं तर हलकी ते मध्यम काळी जमीन योग्य ठरते. यासाठी चांगला निचरा असलेली जमीन अति आवश्यक मानली जाते. ज्या जमिनीचा पी एच हा पाच पॉईंट पाच ते आठ दरम्यान असलेली जमीन ही अतिशय उपयुक्त जमीन अशी मानली जाते. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की तीळ शेतीसाठी काही जाती व वाणांची निवड क कशी असावी. चला तर मग काही वाणांची आपण ओळख करून घेऊयात. मित्रांनो, तिळाच्या अनेक जाती भारतात विकसित झाल्या आहेत. त्यातल्या काही प्रमुख जाती आपण इथं घेऊन आलेलो आहोत. चला तर मग बघूयात. मित्रांनो, जात म्हटलं तर गुजरात तीळ टू हा लवकर तयार होणारा वाण म्हणून समजलं जातं. ह्याचं उत्पादन क्षमता हे आठशे ते एक हजार किलो प्रति हेक्टरी आपण मानू शकतो. दुसरी जात म्हटलं तर टी के एस एच सदोतीस ही जात रोगप्रतिकारक जात म्हणून ओळखली जाते. तसंच वाय एस एस पी पस्तीस ही जातसुद्धा तेलाचे प्रम या जातीमध्ये तेलाचे प्रमाण हे जास्तीत जास्त आढळून येतं, तर यासाठी हे वाण प्रसिद्ध आहे. तर चौथं वाण म्हणजेच नवसारी तीळ एक हे कोरडवाहू भागासाठी योग्य पीक मानलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण काही वाणांची ओळख करून घेतलेली आहे. तर मित्रांनो, वाढ निवड करताना स्थानिक हवामान, रोग रोगप्रतिकारक क्षमता आणि बाजारपेठेतील मागणी लक्षात घेणं खूप गरजेचं ठरतं, जेणेकरून आपलं पीक चांगल्या प्रकारे व सोयीस्कररित्या तयार होतं. तर त्याचबरोबर आपण बघणार आहोत की तीळ पिकाची लागवड प्रक्रिया याबद्दल थोडक्यात. तर मित्रांनो, यासाठी बघणार आपण की जमिनीची तयारी, बियाणांची निवड, पेरणी. तर मित्रांनो, जमिनीची तयारी म्हटलं तर एक दोन खोल नांगरण्या करून जमीन भुसभुशीत करावी व शेवटी पाटा फिरून स समतल करून घ्यावी, जेणेकरून तीळ पीक चांगल्या पद्धतीने येईल. दुसरं म्हटलं तर बियाणांची निवड ही प्रमाणित रोगमुक्त बियाणं वापरावं, जे की तीन ते चार किलो बियाणं प्रति हेक्टर लागतं. तर मित्रांनो, तिसरा मुद्दा म्हणजेच पेरणी. तर पेरणी बघायला गेलं तर खरीप हंगामात म्हणजे जून जुलै किंवा रब्बी हंगामात फेब्रुवारी ते मार्च या काळात तीळ पिकाची पेरणी केली जाते. ओळीत पेरणी केल्यास निंदणी आणि काढणी सोपी ठरते, त्यामुळे शक्यतो आपण ओळीतच पेरणी करावी. त्यासाठी दोन ओळीमधील अंतर हे तीस सेंटीमीटर आणि रोपामधील अंतर हे दहा सेंटीमीटर अंतर ठेवावं, जेणेकरून आपल्याला निंदणी व काढणी सोप्या पद्धतीने करता येईल. तर मित्रांनो, त्याचबरोबर आपण बघणार आहोत की तीळ शेतीसाठी खत व्यवस्थापन कसं असावं. यामध्ये मुख्यतः बघायचं झालं तर सेंद्रिय खताची गोष्ट म्हटलं तर शेणखत, कंपोस्ट पाच ते दहा टन प्रति हेक्टर एवढं वापरावं. रासायनिक खत म्हटलं तर नत्र तीस ते चाळीस किलो प्रति हेक्टर, स्फुरद वीस किलो प्रति हेक्टर, पालाश वीस किलो प्रति हेक्टर अशा प्रकारे रासायनिक खताची आपण गरज लागते. व सूक्ष्म अन्नद्रव्य म्हटलं तर झिंक आणि बोरॉनचा वापर उत्पादन वाढवतो. मित्रांनो, खत खतांचा वापर हे जमिनीच्या चाचणीच्या अहवालानुसारच करावा, जेणेकरून आपल्याला चांगला चांगला त्याचा उपयोग घेता येईल. दुसरं म्हटलं तर मित्रांनो, सिंचन आणि पाणी व्यवस्थापन यात याबद्दलही आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तीळ हे कमी पाण्यात पिकतो, पण काही टप्प्यावर सिंचन आवश्यक असतं, जसं की अंकुरणानंतर, फुलं फुलीच्या वेळी, नंतर शेंगा भरताना अशा वेगवेगळ्या प्रकारे ते सिंचन तेवढंच आवश्यक ठरतं. मित्रांनो, थेंब सिंचन वापरल्यास पाण्याची बचत होते आणि उत्पादनही वाढते. तर मित्रांनो, आपण आता बघणार आहोत की तण नियंत्रण आणि रोग व्यवस्थापन तीळ शेतीचं कसं असावं. तर तण नियंत्रणाची गोष्ट बघायची म्हटलं तर तण नियंत्रण हे पेरणीनंतर वीस ते सॉरी पंधरा ते वीस दिवसांनी निंदणी करावी. गरज असल्यास तणनाशकाचाही मर्यादित वापर करावा, जेणेकरून आपल्याला तण नियंत्रणासाठी जास्तीत जास्त त्याचा उपयोग होईल. जर आपण बघत आहोत मित्रांनो की तीळ शेतीवर काही प्रमुख रोग आपल्याला आढळून येतात, जसं की पानगळ, मूळकूज, शेंगाभंग अशा प्रकारचे काही प्रमुख रोग आपल्याला शक्यतो दिसायला दिसतात. तर त्याच्यावरही काही उपाय आहेत. उपाय म्हणजेच काय, तर रोगप्रतिकारक वाण घेणं तर सगळ्यात गरजेचं पहिली गोष्ट. दुसरं म्हणजेच योग्य आंतरमशागत करणंही तेवढंच गरजेचं. तसेच जैविक कीटकनाशकांचा वापर करणंही तेवढंच महत्त्वाचं ठरतं, जेणेकरून आपण प्रमुख रोग व तणांवरती नियंत्रण मिळवू शकतो. तर आता आपण बघणार आहोत मित्रांनो की काढणी, मळणी आणि साठवणूक याबद्दल थोडक्यात थोडक्यात. तर काढणी म्हटलं मित्रांनो तर शेंगा पिवळसर झाल्यावर काढणी करावी. उशीर केल्यास शेंगा फुटून बीज गळून पडते, त्यामुळे वेळीत काढणी होणे ही सुद्धा तीळ पिकासाठी एक महत्त्वाची बाब ठरते. मळणी म्हटलं मित्रांनो तर शेंगा वाळवून काठीने फटकावून बीज वेगळं करावं. तसेच यांत्रिक मळणी वापरल्यासही वेळ आणि श्रम वाचतात. त्यामुळं मित्रांनो आपल्या उपयोगानुसार आपण ह्या गोष्टी अवलंबू शकतो. तर मित्रांनो साठवणुकीची बद्दल थोडक्यात बोलायचं म्हटलं तर कोरड्या हवाबंद गोदामात तीळ साठवू शकतो, जेणेकरून कीड आणि बुरशीपासून संरक्षण होईल व आपलं तीळ पीक हे जास्तीत जास्त टिकेल. तसेच मित्रांनो आपण थोडक्यात हेही बघणार आहोत की उत्पादन, बाजारपेठ आणि नफा. पीक म्हटलं की ह्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या ठरतात, जसं की उत्पादन म्हटलं, बाजारपेठा झालं, नफा झालं, ह्या एक महत्त्वाचा गोष्ट मानली जाते. तर मित्रांनो सरासरी उत्पादन म्हटलं तर चारशे ते बाराशे किलो प्रति हेक्टर एवढं आपण शक्यतो धरून चालू शकतो, पण थोडंफार कमी होऊ शकतं, पण एवढं तर आपल्याला सरासरी भेटायलाच हवं. बाजारभावाची गोष्ट झाली तर मित्रांनो ऐंशी ते दीडशे प्रति किलो नुसार बाजारभाव भेटायलाच हवा. हाही कमी जास्त होण्याची शक्यता असते, तो वेळेवर ठरला जातो. आणि मित्रांनो जैविक तिळाला अधिक दर मिळतो, त्यामुळे शक्यतो तर ही ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं ठरतं. मित्रांनो निर्यातीसाठीची मोठ्या संधी आहेत, जसंच की विशेषतः जपान, कोरिया, अमेरिका यासारख्या देशामध्येही निर्यात तिळाची होते, त्यामुळे तेही आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. तर मित्रांनो सरकारी योजना आणि सहकार्याबद्दल बोलायचं झालं तर पीक विमा योजना, राष्ट्रीय तेलबिया अभियान. मित्रांनो सरकारी योजना आणि सहकार्याबद्दल बोलायचंच म्हटलं तर आपण बघूयात की काही पीक विमा योजनाही आहेत ज्याच्याकडून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकतं व आपल्याला फायदा होऊ शकतो. तसंच राष्ट्रीय तेलबिया अभियान, कृषी विज्ञान केंद्रामार्फत प्रशिक्षण, एफ पी ओ यांचाही लाभ आपण घेऊ शकतो. तर शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन उत्पादन वाढावं असं मला तर वाटतं, जेणेकरून आपलं उत्पादनही वाढेल आणि आपल्याला चांगला चांगला नफा ही मिळेल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण थोडक्यात तीळ शेतीबद्दल माहिती बघितलेली आहे. मी तर म्हणेन तीळ शेती ही पारंपरिक असूनही आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अधिक फायदेशीर ठरू शकते. जसं की हवामान बदलाच्या काळातही तीळ हे टिकाऊ पीक आहे. योग्य मार्गदर्शन, वैज्ञानिक पद्धती आणि बाजारपेठेची माहिती मिळाल्यास तीळ शेती ही शेतकऱ्यांसाठी एक नवा आर्थिक आधार बनू शकतो. चला तर मग तीळ शेती करूया आणि जास्तीत जास्त नफा मिळवूया व आपल्या देशाचं नाव रोशन करूया. तर मित्रांनो हा तीळ शेतीबद्दलचा आमचा छोटासा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्यासोबत जोडले राहा. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. धन्यवाद.